हॅलो, मी माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. नवरात्र सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता मी आज उपवासाची बटाट्याची भाजी, रसभाजी करणार आहे आणि भगरीच्या भाकरी. आता बघा, फक्त याला जिरे मी बाकीचे काही टाकतच नाही आहे. बटाट्याची भाजी म्हणजे कसं भाकरी चटणी वगैरे पोट भरत नाही. मी अशी रस्सा भाजी केली ना, थोडीशी भाकरी बरोबर छान लागते. बघा, तेलावर मी फक्त जिरे टाकतो आम्ही, शेंगदाण्याचं तेल आहे. कोथिंबीर वगैरे काही टाकत नाही, कारण आम्हाला कोथिंबीर नाही चालेल. बघा कसं म्हणजे कधी अशी रस्सा भाजी, कधी अशी थोडी थोडी वेगळी. आता 9 दिवस आपण तर पहिल्या दिवशी मी साबुदाणा खिचडी खाल्ली, पण रोज रोज मग कांद्याच्या साबुदाणा खिचडी खाल्ली तर त्यासाठी मग आता मग बघा, आणि हे वाटून ठेवलेलं मी. कसं काय शेंगदाण्याची आमटीच म्हणायला चालेल, फक्त मी त्यात बटाटा टाकलं आणि कसं शिजून पण ती छान लागते आणि भाकरीबरोबर चांगलं लागतं खायला. बटाट्याची भाजी केली मी अशी. सार वगैरे आपलं काही जे कर, भेंडीची भाजी, राजगिऱ्याची भाजी, अशा भाज्या आपल्याला चालतात. आणि सर्वांना आणखी पुन्हा एकदा नवरात्रीत खूप खूप शुभेच्छा. आणि खूप छान वाटतं नवरात्र असताना, एकदम मन प्रसन्न होतं. आपण छान असं मन असं आनंदित होऊन असं वाटतं की खूप चांगलं कुठंतरी असं देवीच्या मंदिरात जावं, असं करावं. आता बघा, आता 9 दिवस आपलं माझ्या ह्या लहान मी मला एवढं पीठ दिलं बघा. हे समीक्षा आहे, समीक्षा माझे माझे सगळ्यात लहान सून, तिच्या आईने मला हे भगरीचं पीठ वगैरे असे दळून दिलं त्यांनी. खूप छान दळलं तिने, त्यामुळे भाकरी पण अगदी पांढरी शुभ्र आणि मऊ होणार आहे. बघा, आता मी 2-3 भाकरी टाकते, म्हणजे कसं दुपारी एखाद्या खाली, संध्याकाळी नाश्त्याला वगैरे राहते. आणि असा ठेचा वगैरे आपल्याला करता येतो. राजगिऱ्याची भाजी, बटाट्याची भाजी, कासेफळ, चक्की अशा भाज्या आपल्याला चालतात. भेंडी आपल्याला जर भाकरी केली तर कुठली पण भाजी दूध भाकरी खाता येते, ताक भाकरी, आपल्याला जशी आपल्या पद्धतीने आपण करू तसं. आता मी तुम्हाला भाकरी करून दाखवते ही. हे बघा, आता आपली बटाट्याची भाजी होत आली आणि ते म्हणतात भाकरी करताना दाखवलं, कारण कॅमेरा पकडायला माझं कोणी नाही आहे, त्यामुळे मी भाकरी करताना दाखवली नाही तुम्हाला. हे बघा, खूप छान अशी बघा पांढरी शुभ्र भाकरी होते. आणि काही असं कणिक आपल्या आपण जसं ज्वारीची भाकरी टिंब तसं छान टिंबाय, थंड पाण्यात किंवा कोमट पाण्यात टिंबलं तरी चालतं, पण आता सध्या पीठ चांगलं असलं, ताजं असल्यामुळे ते थंड पाण्यातच टिंबलं मी. हे बघा, आता ही भाकरी आपली भाजती आणि बटाट्याची भाजी जास्त आपल्याला जशी वाटेल थोडीशी साईड अशी अशी दाटसर रस्सा ठेवला तरी आपल्याला भाकरी आरामात ते खाता येतो. तसं जेव्हा आपल्याला एकदा एक भाकरी भाजी खाल्ली की आपलं पोट भरून जातं. बघा, आणि बघा आता याची भाजू द्यायची ज्वारी, सेम ज्वारीची भाकरीसारखी. आपण ठेचा वगैरे काही पण याच्यावर खाता येतो.
हे बघा, आता मी छान छान शिजते. अशी भाजी आपण याची चक्कीची पण केली ना तरी चालते, राजगिऱ्या भाजी भेटली तरी चालते. खूप छान होते राजगिऱ्याची भाजी पण. कोरडी आता मी केली तर तुम्हाला नक्की दाखवेल. आता मी असंच करते. बघा, आता चांगली भाकरी भाजते. जरा वेळ लागला तवा तापायला, त्याच्यामुळे. भाकरी बघा खूप किती छान फुलते बघा, ज्वारीच्या भाकरीसारखी सेम टम्म फुगली भाकरी आणि पांढरी शुभ्र पण झाली, कारण तिने अगदी व्यवस्थित प्रमाण घेऊन दळलेलं आहे, नाही तर भाकरी कडक होतात. तिने खूप सुंदर पीठ करून दिलं मला. म्हणजे माझी विहीणबाईच लहानी, ते तुम्हाला माहिती नसेल अजून. हे बघा, ती नक्की व्हिडिओ तिने खूप छान पीठ करून दिलं, मग खूप छान भाकरी आलेली आहे. बघा, आता आपला बघा, आता हे आपलं एक भाकरी, हे मिठीचा पण केला काल, हे शेंगदाण्याचा लाडू आणि भाजी. हा माझा आजचा फराळ. आजचा फराळ तुम्हाला माझा कसा वाटला नक्कीच कमेंट मध्ये कळवा. आणि जय जगदंब. आणि सगळ्यांना माझ्या पुन्हा एकदा खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता अशाच प्रकारे मी सर्व भाकरी करून घेणार आहे. हे बघा कशी छान भाजी ते आपण हळद वगैरे वापरली सगळ्यांना माहीतच आहे. हे ठेचा, हे लाडू आणि आजचा माझा फराळ. जय जगदंब.